नमस्कार, मी अतुल, Thane Live मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आत्ताची एक ब्रेकिंग देण्यासाठी मी तुमच्या समोर आलेलो आहे. काल रात्री उशिरा जी युतीची चर्चा सुरू होती शिवसेना आणि भाजपमध्ये, ही युती झाली आहे असं समजतंय, परंतु आज सकाळी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तीन हात नाक्याला एक मोठा बॅनर लावण्यात आला, ज्यामध्ये लिहिलेलं होतं नमो भारत नमो ठाणे. त्यावर नरेंद्र मोदी यांचा फोटो होता आणि कमळाचं चिन्ह होतं. तो बॅनर बघितल्यानंतर सगळे संभ्रमात पडले आणि ही युती ठाण्यात शिवसेना आणि भाजपची होईल की नाही याबाबत एक प्रश्नचिन्ह तेव्हापासून निर्माण झालेलं आहे. आणि आता निरंजन डावखरे यांनी काही तासांपूर्वी आपलं प्रोफाईल कव्हर जे आहे, फेसबुकचं सोशल मीडियाचं प्रोफाईल कव्हर जे आहे ते बदललं आणि त्यामध्ये देखील त्यांनी लिहिलं नमो भारत नमो ठाणे. आणि आता या भाजप आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये सुरू झालंय सोशल मीडिया वॉर. ही निरंजन डावखरे यांची ती पोस्ट आहे ज्यामध्ये त्यांनी नमो भारत नमो ठाणे असं प्रोफाईल पिक्चर जे आहे ते चेंज केलेलं आहे. आणि त्यानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांनी देखील आपले कव्हर पेजेस जे आहेत ते बदलायला सुरुवात केलेली आहे. मी सूरज दळवी यांच्या अकाउंटवर गेलो, ते युवाचे पदाधिकारी आहेत भाजपा युवा मोर्चाचे, त्यांच्या मी अकाउंटवर गेलो आणि त्यानंतर तुम्ही पाहिलं तर अशाच पोस्ट ज्या आहेत त्या आता अपडेट होत आहेत, नमो भारत नमो ठाणे. आणि जेव्हा मी शिवसेनेचे शिवसेनेच्या काही लोकांचे व्हॉट्सअप स्टेटस चेक करतोय, फेसबुक प्रोफाईल चेक करतोय, तर त्यांच्या माध्यमातून तुम्ही ते पाहताय जितेश गुप्ता यांची पोस्ट ही माझ्या हातात आहे, जे शिवसेनेचे माफ करा युवा सेनेचे श युवा सेनेचे ठाणे शहराचे अध्यक्ष आहेत. त्यांची ही पोस्ट बघा ज्यामध्ये त्यांनी लिहिले शिवसेनेचे ठाणे, ठाण्याची शिवसेना. त्यामुळे आता शिवसेना आणि भाजपा या दोघांमध्ये हे सोशल मीडिया वॉर सुरू झालेलं आहे. आणि हे सोशल मीडिया वॉर जेव्हापासून सुरू झालंय त्यामुळे या ठाण्यामध्ये युती शिवसेनेची आणि भाजपची होईल की नाही यावर एक प्रश्नचिन्ह जे आहे ते निर्माण झालेलं आहे. आता तुम्ही पाहताय जितेश गुप्ता यांची ही पोस्ट आहे ज्यामध्ये लिहिलंय शिवसेनेचे ठाणे, ठाण्याची शिवसेना. आणि त्याच्यानंतर तुम्ही इथे पाहताय सूरज दळवी यांच्या मी अकाउंटवर गेल्यानंतर नमो भारत नमो ठाणे अशा पद्धतीने हे सगळे सोशल मीडिया जे आहे ती अपडेट होतीये, त्यांचे जे प्रोफाईल आहेत ते अपडेट होत आहेत. त्यामुळे आता शिवसेनेची आणि भाजपची युती होईल का यावर देखील एक प्रश्नचिन्ह जे आहे ते निर्माण झालेलं आहे. मी आणखीन काही प्रोफाईल्स बघण्याचा प्रयत्न करतोय, परंतु बरेचसे असे प्रोफाईल आहेत ते मी पाहिले ज्यामध्ये भाजपच्या वतीने आणि शिवसेनेच्या वतीने जे आहे ते एक प्रकारे कॅम्पेन सुरू करण्यात आलेलं आहे. मगाशी मी कोपरी पाचपाखाडीचे युवा सेनेचे ऋषिकेश माने ऋषिकेश माने यांचं हे व्हॉट्सअपचं स्टेटस आहे. त्यांनी देखील तुम्ही ते पाहताय, बाळासाहेब दिसतायत, दिघे साहेब दिसतायत, शिंदे साहेब दिसतायत आणि शिवसेनेचे ठाणे ठाण्याची शिवसेना ऋषिकेश माने यांचं हे व्हॉट्सअपचं स्टेटस आपण इथे पाहतोय. त्यामुळे शिवसेनेच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये एक सोशल मीडिया वॉर सुरू झालेला आहे. भाजप म्हणते नमो भारत नमो ठाणे आणि शिवसैनिक आणि युवा सैनिक म्हणतायत शिवसेनेचे ठाणे ठाण्याची शिवसेना. त्यामुळे आता शिवसेना आणि भाजपमध्ये युती होईल का याबाबत एक प्रश्नचिन्ह जे आहे ते निर्माण झालेलं आहे. या युतीबाबतचे सगळे अपडेट्स, या ठाणे महानगरपालिकेच्या बाबतचे सगळे अपडेट्स ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. ठाणे लाईव्हचे अपडेट्स मिळवण्यासाठी आजच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.